Laxman Hake हे आता उपोषण करत आहे. त्यांच्या समर्थनार्थ पाचोडमध्ये बंदची हाक देण्यात आली आहे. ओबीसी समाजाकडून ही बंदची हाक देण्यात आली आहे. संभाजीनगरच्या पाचोडमध्ये बंदची हाक देण्यात आलेली आहे. या ठिकाणी आता पोलिसांचा मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठिकठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
ओबीसी आरक्षण बचाव यासाठी जर बघितलं तर वडीगोद्री या ठिकाणी Laxman Hake व नवनाथ वाघमारे जे आहे यांचं उपोषण सुरू आहे आणि आज त्या उपोषणाचा 9वा दिवस आहे. या ठिकाणी जर बघितलं तर मुख्यमंत्र्यांकडून त्या उपोषणाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप जो आहे तो ओबीसी बांधवांकडून करण्यात आला आहे. त्यामुळे याचे पडसाद जे आहे ते महाराष्ट्रभर आपल्याला मिळताना पाहायला मिळत आहे. मी सध्या छत्रपती संभाजीनगरच्या पाचोड या साईडला आहे आणि या ठिकाणी जर बघितलं सध्या पाचोड जे आहे ते कडकडीत या ठिकाणी बंद ठेवण्यात आलेलं आहे आणि या परिसरामध्ये जर बघितलं तर पाचोड आहे ओबीसी बांधवांकडून जे आहे ते बंदची हाक देण्यात आली होती. त्यामुळे आता या बंदच्या हाकेला जे आहे ते मोठा प्रतिसाद मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर ओबीसी बांधवांकडून जीवन आवश्यक वस्तू वगैरे जे आहे ते हे करण्यात आले. या ठिकाणी माझ्यासोबत बोलण्यासाठी काही ओबीसी बांधव देखील आहेत. काय सांगाल, पाचोड बंदची हाक देण्यात आली होती, त्या पाचोड माझा प्रतिसाद मिळत आहे.
आता आम्ही जे पाचोड बंदची हाक दिली होती तिला सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. ज्या हाके सरांनी आणि वाघमारे साहेबांनी जे उपोषण चालू केलेलं आहे त्याची सरकारनं दखल न घेतल्यामुळं, ओबीसी आरक्षणाची दखल न घेतल्यामुळं तर आम्ही ओबीसी समाजाने पाचोड बंदची हाक दिलेली आहे.
नक्कीच जर बघितलं तर या बंदला जो आहे तो मोठा प्रतिसाद मिळताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता वडीगोद्री या ठिकाणी आज सरकारचं शिष्टमंडळ येणार आहे. सरकारचं शिष्टमंडळ आता आहे नवनाथ हाके व लक्ष्मण वाघमारे यांच्याशी जी आहे ती चर्चा करणार आहे. त्या चर्चेमध्ये काय निर्णय होतो हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आता Laxman Hake यांची मागणी जी आहे तीच आमच्या आरक्षणाला कसा धक्का लागणार नाही यावरती आम्हाला लेखी आश्वासन द्या अशी मागणी जी आहे ती नवनाथ Laxman Hake यांनी केलेली आहे. आता सरकार हे आश्वासन पूर्ण करतं का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन राहुल चव्हाणसह विजय चिडे, जय महाराष्ट्र.